सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून सापांच्या बिळांमध्ये पाणी जात असल्याने साप हे आता सर्वत्र निदर्शनास येतोय. विशेष करून ग्रामीण भागामध्ये साप दिसण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून भीतीपोटी नागरिक या सापांना मारून टाकतात. मात्र यातले काही बिनविषारी तर काही विषारी असतात. Yeola शहराजवळ असलेल्या पारेगाव येथील खिल्लारे वस्तीवर धामण सापांची जोडी येथील रहिवाशांच्या निदर्शनास आली होती. यावेळी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना पाचारण करताच दीपक सोनवणे यांनी तात्काळ या सापाला रेस्क्यू केले व त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिले.
नमस्कार, मी दीपक सोनवणे, सर्पमित्र. सध्या पा पावसाचे दिवस आहेत. अ, पावसाच्या दिवसामध्ये ब- बिळामध्ये पाणी गेल्याने सर्व सर्प बाहेर येत असतात आणि या सर्पांना मा शेतकऱ्यांनी व कोणत्या नागरिकांनी मारू नये. सर्प हा माणसांचा मित्रच आहे. यांना वाचवण्याचं काम अ, सर्पमित्र करत असतात आणि सर्प निघाल्यानंतर किंवा कुठे आढळल्यानंतर तात्काळ सर्पमित्राला कॉल करावं. सर्पमित्र येऊन त्याला रेस्क्यू करेल आणि त्याच्या अधिवासात सोडून देईल. सर्प मारणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि त्यांना शिक्षा पण होऊ शकतो, याची अ, सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.